हॅलो, मला माझी चूक समजली आहे रे, परत नाही होणार माझ्याकडून असं. तुला हवी ती शिक्षा दे रे, पण असं आबोला नको धरू. तुझा कधीच विचार नाही केला रे, खूप स्वार्थीपणाने वागले मी. पण आता नाही होणार असं, खरंच मी बिलकुल नाही ऐकणार आता त्या मैत्रिणींचं. मी नाही वागणार अरे आधीसारखी. प्लीज ना, नको ना मला सोडून जाऊस. आपण नव्याने सुरुवात करू. मग सांग ना, आपण कुठे भेटायचं?
मी काय कुठेही भेटायला तयार आहे, तू सांगशील तिथे भेटू.
म्हणजे तू माफ केलंस मला?
पण चूक झाली आहे काय?
तू नक्की ओमकारच बोलतोयस ना?
नाही, मी तुषार बोलतोय.
मग कुत्रे, हे आधी नाही सांगायचं का रॉंग नंबर आहे म्हणून?
गजब बेइज्जती है।